सरनाईक हात झटकतायत, दादांकडे बोट दाखवतायत. आता हे म्हणायची वेळ का आली आहे? तर एसटी महामंडळाच्या नव्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांची निवड झाली, पण त्यांनी अवघ्या काही तासांमध्येच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खात्यावर टीका करून महायुतीत अजितदादांचं अर्थ खातं हे कसं कारभार करतंय हे दाखवून दिलंय. नक्कीच सरनाईक काय म्हणालेत, संपूर्ण प्रकरण काय आहे, सरनाईकांच्या अध्यक्षपदाच्या निवडीनंतर आता तरी एसटी कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार मिळणार का, हा विषय जो आहे तो सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण विषयाला सुरुवात करूया. तर कालच म्हणजे 10 एप्रिल 2025 रोजी प्रताप सरनाईक यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीला म्हणजेच आपल्या लाल परीला नवं नेतृत्व मिळालं आणि त्यामुळे आता सरनाईक हे एसटीचे 26वे अध्यक्ष आहेत. मात्र त्यांनी शपथ घेताच मोठं वक्तव्य केलंय, मी एसटीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार आणि सर्वसामान्यांना उत्तम सेवा देणार. पण थांबा, ही फक्त सुरुवात आहे. नियुक्तीच्या दुसऱ्याच दिवशी सरनाईक यांनी थेट वित्त खात्यावर आणि अजित पवारांवर निशाणा साधलाय आणि एसटी कर्मचाऱ्यांचे पगार हा या सगळ्याचा एकंदरीत गोंधळाचा केंद्रबिंदू आहे. या विषयात सरनाईक म्हणतात की दरमहा 7 तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांचे पगार व्हायलाच हवेत, पण यंदा मार्च महिन्याचा जो पगार आहे तो कर्मचाऱ्यांना फक्त 56%च मिळालाय. यामुळे कर्मचारी आणि कामगार संघटना प्रचंड संतापलेत आणि याचं खापर हे सरनाईकांनी थेट वित्त खात्यावर आणि अजित पवारांवर फोडलंय. त्यांचं म्हणणं आहे की आमची जी फाईल आहे वित्त खात्यातून ती परत पाठवली जाते, पण ती अजित पवारांपर्यंत पोहोचत नाही. एवढंच नाही तर सरनाईक यांनी यावर म्हटलंय, मी आता दरमहा 5 तारखेला वित्त खात्यात जाऊन बसणार आहे. म्हणजे एकूणच आपण जर त्यांचं हे वक्तव्य पाहतोय तर सरनाईकांनी हे स्पष्ट केलंय की अजित पवार यांच्यामुळे कर्मचाऱ्यांवर ही परिस्थिती निर्माण झाली. यात अजून एक ट्विस्ट काय आहे तर सरनाईकांनी सांगितल्यानुसार संपूर्ण प्रकरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करत यात तोडगा काढलाय. त्यांनी म्हटलंय की शिंदे यांच्या पुढाकारामुळे कर्मचाऱ्यांचे रखडलेले पगार येत्या मंगळवारपर्यंत होतील. पण त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की एसटी कर्मचाऱ्यांचे पगार शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेळेनुसारच व्हायला पाहिजे. एसटी ही महाराष्ट्राची रक्तवाहिनी आहे, मी याला गतवैभव मिळवून देण्यासाठी झटणार आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी प्रोव्हिडंट फंडाचे पैसे इतरत्र वापरले जाऊ नयेत असंही ठणकावून सांगितलंय. पण यात एक गोष्ट लक्षात घ्या, सरनाईकांनी अजित पवारांवर टीका केली असली तरी शिंदे आणि फडणवीस यांचे आभार मानलेत आणि अजितदादांचा पाठिंबा असल्याचं सध्या तरी म्हटलंय. आता एकूणच एसटी महामंडळाची आर्थिक परिस्थिती सध्या फारशी चांगली नाहीये आणि सरनाईक यांनी स्वतः हे कबूल केलंय.
सरकारकडून मागणीच्या तुलनेत अर्धाच जो निधी आहे तो मिळतोय. उदाहरण द्यायचं झालं तर 900 कोटींची मागणी असताना फक्त 272 कोटी मिळाले. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, PF, gratuity आणि बँक कर्ज यासारख्या गोष्टी रखडत आहेत. सरनाईक यांनी यावर उपाय म्हणून काय सांगितले तर प्रवासी संख्या वाढली आहे, पण अर्ध्या तिकिटांचे पैसे सरकारकडून वेळेवर मिळत नाहीये आणि यासाठी उपाय काय तर थेट अजित पवारांना विनंती केली आहे की वित्त खात्याने यात सहकार्य करावं. आता प्रश्न असा आहे की सरनाईक यांना खरंच ही आर्थिक कोंडी फोडता येणार का? प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आहे खरी, पण त्यांचा इरादा देखील एकंदरीत भक्कम दिसतोय. पण अजित पवार आणि वित्त खात्याशी त्यांचा हा सामना यापुढे देखील रंगणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर तुम्हाला आठवत असेल, जेव्हा शिवसेना फुटली नव्हती आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर इतर असलेले नेते हे महाविकास आघाडीत होते आणि त्यावेळी देखील अजित पवार हेच अर्थमंत्री होते, तेव्हा एकदा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी, जे आता शिंदेच्या शिवसेनेत आहेत, त्यांनी तक्रार केलेली की राष्ट्रवादीच्या आमदारांना जास्त निधी दिला जातोय आणि असेच अजित पवार यांच्यावर आरोप करून एकनाथ शिंदे यांनी बंड केल्याचं एक कारण समोर आणलेलं. मात्र आता त्याच अजित पवार यांना आपल्या सोबत घेऊन एकनाथ शिंदे त्यांच्या बरोबर महायुतीत सत्तेचे भागीदार आहेत आणि अजित पवारांकडे आता देखील अर्थ खातं आहे. त्यामुळे ही निधी आणि अर्थ खात्याची जी लढाई आहे ती आत्ताची नाही आहे हे आपल्याला कळून येते. एकूणच संपूर्ण विषयावर आता तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.